हरितालिकेच्या पूजेसाठी साहित्य: हळद, कुंकू, गुलाल, रांगोळी, तांब्या, ताम्हण, पळी, भांडे, पाट, गंध, अक्षदा, बुक्का, फुले, तुळशी, दुर्वा, उदबत्ती, कापूर, निरंजन, विड्याची पाने बारा, कापसाचे वस्त्रे, जानवे, सुपाऱ्या, फळे, नारळ, गोडखोबरे, बांगड्या, फणी, गळेसरी, पंचामृत साहित्य, खारीक, बदाम, वाळू भांडे भरून, शंख व घंटा, सौभाग्यवायन, तांदूळ, नारळ, फळ, सुपली, आरसा, फणी, हिरव्या बांगड्या, हळद, कुंकू डब्या, सौभाग्यवात, सर्वसाधारण लागणाऱ्या सर्व प्रकारची फुले व पत्री, अशोकची पाने, आवळीची पाने, दुर्वांकूर, कन्हेराची पाने, ब्राह्मीची पाने, धोत्र्याची पाने, आघाड्याची पाने, बेलाची पाने, धोत्र्याचे फळ, चाफ्याची फुले, केवडा, कन्हेराची फुले, बकुळीची फुले, धोत्र्याची फुले, मोगऱ्याची फुले, शेवंतीची फुले, पारिजातकाची फुले, जास्वंदीची फुले, काट्या कोरट्याची फुले, तुळशीच्या मंजिऱ्या, कर्दळीची फुले तसेच उपलब्ध होतील ती फुले. हरतालिकेची पोथी दान देण्यासाठी असावी. आता हरतालिका पूजा करण्याची विधी. ज्या ठिकाणी पूजा करायची असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे, केळीचे खांब लावावे, रांगोळी काढायची, नंतर तेथे चौरंग मांडायचे, त्याच्यावर स्वच्छ वाळूचे महादेवाचे लिंग पार्वतीसह स्थापित करायचे. एवढे झाल्यानंतर सर्वप्रथम गणपती ताम्हणात ठेवून त्यास स्नान घालावे. स्वच्छ शुद्ध पाण्याने स्नान घातल्यानंतर पंचामृताने स्नान घालावे. स्नान घालताना म्हणावे, कामधेनु समद्भुतं परतं पावनं पयः तेन स्नानं कुरु न्यतवं हेरं गणनायका. पयः स्नानानंतर शुद्धोदक स्नानं समर्पयासि. पयोदही धृतं चैव मधु शर्करायायुतं पंचामृत स्नान समर्पयामी. पंचामृताने स्नान घातल्यानंतर पुन्हा शुद्धोदक स्नान घालावे. शुद्धोदक स्नान समर्पयामी, अक्षता समर्पयामी. गणपतीस चौरंगावर ठेवावे, हात जोडून नमस्कार करावे व म्हणावे, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
श्री महागणपतये नमः. गंधपुष्प समर्पयामी. हरतालिका हे vrat मनासारखा जोडीदार मिळावा व सद्गुणी संतान प्राप्ती व्हावी म्हणून आहे. श्री गणेश पूजेनंतर घंटापूजन करावे. घंटेस ताम्हणात घेऊन स्नान घालावे व म्हणावे, आगमार्थ तू देवाना गमनार्थ तू रक्षासाम, पूर्वे घंटाखम तप्रदेव ज्ञानलक्षणम. श्री घंटा देवे नमः. गंधपुण्य समर्पयामी. शिवलिंग व पार्वती पूजन. चौरंगावरील शिवलिंग व पार्वतीस गंगास्नान घालावे. स्नान घालताना म्हणावे, बसा बसा गौराई, बसू कशी एकली, माझी सखू रुसली, माझ्या सखूची धानगड वेणी, बुरुजाखाली तपलं पाणी, अंग धुवा गौराई राणी, बत्तीस फुलाचा एकच हार, गौराई माझा नमस्कार. मुख्य म्हणजे हरितालिका ही पूजा दोघींनी मिळून करायची असते. जर एकटीच महिला असली तर तिने सोबत सुपारी ठेवून पूजा करायची असते आणि सर्व पूजा सामग्री ओम नमः शिवाय म्हणून समर्पित करायची. एकाग्र चित्ताने हरितालिका ध्यान करावे व म्हणावे, विष्णुवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाय नमः, क्षमोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, नरसिंहाय नमः, उपेंद्राय नमः, अच्युताय नमः, हरये नमः, जनार्दनाय नमः, श्रीकृष्णाय नमः. मनोभावे नमस्कार करावे. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. पूजा समाप्तीनंतर aarti करून व्रतकथा वाचावी. हरतालिकेच्या पूजेमध्ये दिवा अखंड तेवत लावला जातो, म्हणजेच की उद्यापनापर्यंत तो दिवा अखंड तेवत राहिला पाहिजे. या दिवशी रात्री महिला व कुमारिका रात्रभर जागरण करतात आणि टिपऱ्या, झिम्मा, फुगडी असे खेळ खेळतात. या व्रताने स्त्रियांचे सौभाग्य वाढते. कुमारिकांना मनोइच्छित वर मिळतो. दुसऱ्या दिवशी सकाळी उद्यापन करायचं. पूजन वेळेस वाहिलेली सर्व पत्री एका टोपलीत भरावी. सुवासिनीची ओटी भरावी. तिच्या ओटीत प्रस्तुत पुस्तकाची एक प्रत पण टाकावी. नंतर दीप प्रज्वलित करून मनोभावे पूजा करावी व आरतीनंतर महानैवेद्य दाखवावा. मग पूजा विसर्जन करावी. टोपलीत ठेवलेली पूजापत्री गंगेत किंवा विहिरीत सोडावी. शुभम भवतु. अशा प्रकारे हरतालिकेची पूजा संपन्न झाली. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा, तुमच्या कुटुंबाबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.